दुधाला निघत होतो, पण इकडे बघा काय सिच्युएशन आहे. पाऊस बघा, भयंकर पाऊस आहे. सकाळी सुरुवात झाली. काय मंडळी, काय करायचं पावसाचं? सकाळी सकाळी शाळेचा टायमिंग पण आहे, पाऊस पण पडतोय. काल जरा सुकं होतं, परवा भिजत होतो. तेव्हा विजा पण चमकतायत. पावसाला काय करावं? पाऊस काय थांबण्यातला दिसत नाही, चिन्ह दिसत नाहीत. गरजतोय पण पाऊस. पाऊस पाऊस कंटाळा आला पावसाचा ॲक्च्युली. खरं खरं सांगायला गेलं तर काय लय कंटाळा आला पावसाचा. पाऊस सगळं भरलेला पण आहे, कमी होईल असं वाटत पण नाही. काय करायचं मंडळी पावसाचं? तुमच्याकडे पडतोय का पाऊस? इकडे सोलापूर तिकडे सगळा फार हाहाकार माजवला पावसाने. आता सगळं काय चाललंय मंडळी? आज बोललो शनिवार आहे, मस्त लोक आता गरबा खेळतील आज शनिवार रविवार. पण काय इथे पा <laughs> पावसाची चिन्हच दिसत नाहीत. पण आहे का मंडळी लाईव्ह आहे? आपल्याला दुधाला पण जायचं, आता काय करायचं, भिजत जावं लागणारच आहे. कोट घालायचा, कोट आहे तसा तिथे, कोट आहे माझा अडकवलेला. चला आपल्याला तर गेलं पाहिजे, काय करणार. चला जाऊया. लाईव्ह कोण आलंय सकाळ सकाळ? Good morning. सगळ्यांना सुप्रभात पुन्हा एकदा.
पाऊस आहे का तुमच्याकडे? सकाळी सकाळीच पावसाला सुरुवात झाली. हाय. हा भरलाय मंडळी. विजा पण चमकतात म्हणल्यानंतर हा जोरात येणार. हम्म, चला आपण पण जाऊया, आपल्याला पण जायचं आहे दुधाला. कस्टमर बोंबलत बसते <laughs> ओर म्हणून ओरडत बसतील बिचारे. चला जाऊया, शाळेला निघाला. तनु गट्टू ऑलरेडी शाळेला गेले. नशीब आमची शाळा तरी जवळ आहे म्हणून. चला मंडळी, आता काय जाऊया. ते पण आता सकाळी सकाळी कामावर निघाला असेल ना, कोण कामावर निघाला असेल, कोण कुठे बाहेर निघाला असेल, कोण मस्तपैकी झोपलं पण असेल <laughs> अंथरुणात. थांबलं जरा, जोर कमी झालाय पण बाहेर भरलाय बघा, तिकडे पाऊस भरलाय पूर्ण. चला आपण पण जाऊया हळूहळू. आज कोट बहुतेक सोबत न्यावाच लागेल.
नमस्कार पुन्हा एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? हां, मजेत आहात ना? थोडा जोर कमी झाला असं वाटतंय, पण ढग अजून सुद्धा आहेत. चला आपण जाऊया आता. तुम्ही म्हणलं सर तुला काय काम धंदे नाही, सकाळी सकाळी लाईव्ह करतोयस. आम्हाला इकडे कामाला कामावर जायची घाई नाही, मला पण घाई आहे आता, मी पण निघतोय आता. बोललो जरा दाखवूया तुम्हाला सकाळी पाऊस पाऊस. हा आमचा मुंबईचा पाऊस आहे. बघा, गरजतोय बघा, गरजतोय गरजतोय. चला मंडळी जाऊया आता. रजा घेतो तुमची. कामावर जा सगळेजण. चला जाऊ का? जातो. परत वाढायला लागला जोर, परत वाढायला विजा चमकतायत. चला जाऊया. बाय बाय सगळ्यांना, भेटू नंतर परत एकदा अशाच लाईव्हमध्ये.